नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परशुराम घाटात ब्रेक निकामी झाल्याने टेम्पो उलटला. कोयना धरणातून पाणी नदीपात्रात सोडण्याचा निर्णय. सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र रत्नागिरी येथे खेकडा पालन व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. डोंबिवलीतील स्टेशनबाहेरील जुने फिश मार्केट जमीनदोस्त. झोपडपट्ट्यांचा विकास झालाच पाहिजे, मात्र शासनाने पुनर्विकास करावा. महाड तालुक्यातील दासगावमध्ये डोंगरातून आलेल्या दगडामुळे घरांचे नुकसान. तानसा धरण लवकरच भरून वाहण्याची शक्यता. आजूबाजूच्या गाव वाड्यापाड्यांनी दक्षता घेण्याचे आवाहन. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. मुंबई गोवा महामार्गावर परशुराम घाटात गुजरातहून गोव्याकडे माल घेऊन जाणाऱ्या आयशर टेम्पोचे ब्रेक निकामी झाल्याने अवघड वळणावर टेम्पो उलटला. या अपघातात टेम्पोचे व मालाचे नुकसान झाले. हा अपघात काल सोमवारी सकाळी अकरा वाजता घडला. या अपघातात टेम्पोची पुढील मोठी काच व टपाचे नुकसान झाले. यावेळी पाऊस असल्याने आतील मालही भिजला. अपघाताचे वृत्त समजताच चिपळूणचे पोलीस हवालदार प्रितेश शिंदे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. या अपघाताची नोंद करण्यात आली आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्यामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. धरणातील पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ होत असून वाढत जाणारी जलपातळी नियंत्रित करण्यासाठी कोयना धरणातून मंगळवार सकाळपासूनच पाणी नदीपात्रात सोडण्याचा निर्णय कोयना धरण प्रशासनाने जाहीर केला आहे. सकाळी दहा वाजता कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचे एक युनिट कार्यान्वित करून त्यातून एक हजार पन्नास क्युसेक इतका विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. धरण पाणलोट क्षेत्रातील मुसळधार पावसामुळे धरणातील पाणीसाठा बासष्ट पूर्णांक शहात्तर टी एम सी झाला आहे. कोयना धरणातून पाणी सोडण्यात येत असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा कोयना प्रशासनाने दिला आहे. डोंबिवलीमधील सर्वात जुने फिश मार्केट मंगळवार तेवीस तारखेला पालिका प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले. या कारवाईवेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नवीन फिश मार्केटचे काम पूर्ण होईपर्यंत येथील मच्छी विक्रेत्यांना तात्पुरत्या जागेवर मच्छी विकण्याची परवानगी दिली आहे. याबाबत माहिती देताना युवासेना सचिव दीपेश म्हात्रे म्हणाले की डोंबिवलीतील सर्वात जुने फिश मार्केट पालिका प्रशासनाकडून जमीनदोस्त करण्यात आले आहे. या जागेवरच अत्यंत सुसज्ज आणि अत्याधुनिक असे फिश मार्केट उभारले जाणार आहे. या नवीन फिश मार्केटचे काम लवकरच पूर्ण होईल.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत झाडगाव रत्नागिरी येथे असलेल्या सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्रामध्ये खेकडा पालन व्यवस्थापन या विषयावर तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम दिनांक अठरा ते वीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आला होता. या प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून विशेषतः मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग व रत्नागिरी येथून तसेच गोवा आणि आंध्र प्रदेश राज्यातून आलेल्या एकूण सत्तावीस प्रशिक्षणार्थींनी त्यांचा लाभ घेतला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर मनोहर चांडगे यांनी आपल्या भाषणामध्ये प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करताना प्रशिक्षणार्थींनी संघ स्थापन करून सामुदायिक प्रयत्नाद्वारे खेकडा पालन करावे असे आवाहन केले. यावेळी डॉक्टर सुरेश नाईक यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांना मार्गदर्शन करताना देण्यात आलेल्या ज्ञानाचा आणि प्रमाणपत्राचा उपयोग आपला व्यवसाय करण्यासाठी करावा, तसेच भविष्यात या केंद्राचे सहाय्य घेऊन यशस्वी खेकडा उद्योजक बनावे अशी इच्छा व्यक्त केली. गणेश नाईक यांचा सोमवारी ऐरोली येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात जनसुसंवाद कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी निवेदने दिली. यापैकी अनेक निवेदनांवर तात्काळ कार्यवाही करण्यात आली. गाव, गावठाण, शहर, झोपडपट्टी परिसर, औद्योगिक परिसर, L I G, M I G सोसायट्या सर्वच भागातील नागरिकांनी आपल्या समस्या आणि अडचणी मांडल्या. नवी मुंबईची निर्मिती करण्यासाठी येथील प्रकल्पग्रस्तांनी आणि स्थानिकांनी कवडीमोल भावात त्यांच्या जमिनी सिडकोला दिल्या. नियमानुसार गावठाण विस्तार योजना सिडकोने राबविली नाही. साडेबारा टक्क्यांची योजना पूर्ण केली नाही. प्रकल्पग्रस्तांना घराचा आणि त्याखालील जमिनीचा मालकी हक्क द्यावा. त्याचप्रमाणे नवी मुंबईतील झोपडपट्ट्यांचा म्हाडाच्या धर्तीवर शासनाने विकास करावा अशी मागणी त्यांनी केली. महाड तालुक्यात दरडग्रस्त म्हणून ओळख असलेल्या दासगावमध्ये डोंगरातून मोठा दगड येऊन घरावर आदळल्याने घराचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना दासगाव गावच्या मोहल्ला येथे घडली. इब्राहिम गुलाम हुसेन शेख असे नुकसानग्रस्त घरमालकाचे नाव आहे. सकाळी सात वाजता घडलेल्या या दुर्घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी अगर कोणालाही दुखापत झाली नाही. या भागात अकरा घर डोंगर उतारा लगत असून इतर घरांना देखील दरडीचा अगर अशा प्रकारच्या दगडींचा धोका संभवतो. शासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तानसा धरणाची पातळी एकशे सत्तावीस पूर्णांक एक्कावन्न मिलीमीटर टी एच पी इतकी आहे. तानसा धरण ओसंडून वाहण्याची पातळी एकशे अठ्ठावीस पूर्णांक त्रेसष्ट टी एच डी इतकी आहे. तानसा धरण परिसरात सतत पर्जन्यवृष्टी होत असून धरण परिसरातील सध्याचे पावसाचे प्रमाण लक्षात घेता तानसा धरण लवकरच भरून वाहण्याची शक्यता आहे. प्रशासन सर्व प्रकारच्या सुरक्षित उपाययोजनांसाठी सज्ज असून प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे जनतेने पालन करावे असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुदाम परदेशी यांनी केले आहे.
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.